पाहू शकता, आज अठ्ठावीस सात वीसशे चोवीस सांगोला बाजारात कर्नाटक व्यापारी वर्गाने घेतलेले गाई. तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. आजच्या बाजारात भरपूर खिल्लार गाई आलेल्या होत्या. बऱ्याचशा जवळजवळ वीस पंचवीस गायी घेतलेल्या आहेत कर्नाटक व्यापाऱ्यांनी आणि बऱ्याचशा अजून गायी अं, शिल्लक आहेत. त्यातल्या काही दुधाच्या आहेत, काही शेतकऱ्यांना अडचण आहे म्हणून विकाय आणलेल्या आहेत. चांगल्या गायी आहेत, ते शेतकरी काय लवकर सोडत नाहीत. अशा गायी शिल्लक राहिलेल्या आहेत. तर पाठीमागे आपण त्याचा व्हिडिओ काढलेला आहे, पाहू शकता की अशा खिल्लार गायींचा मगाशी व्हिडिओ काढलेला आहे, दूध देणाऱ्या खिल्लार गायींचा. अशा साधारणतः तीन चार गायी चांगल्या शिल्लक राहिल्यात अजून सुद्धा घेण्या वाचून. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी बारा एक वाजेपर्यंत आलं तरी गायी भेटू शकतात, कारण बऱ्यापैकी नड लागलेले शेतकऱ्यांच्या गायी ज्या शिल्लक राहिलेल्या असतात ते शेतकरी काही लवकर गायी सोडत नाहीत, त्याच्यामुळे त्या गायी अकरा बारा वाजेपर्यंत राहतात. तर तुम्ही अकरा बारा वाजेपर्यंत जरी बाजारात आला सांगोला तरी तुम्हाला चांगल्या गायी भेटू शकतात. तुमचं आहेत का मामा? किती जाते आहेत? बडाव आहेत का?
बडावाय आता जुळले कडदाचे आहेत.
जुळले ते. किती किंमत सांगताय
दीड लाख दीड लाख.
जोडीची?
हम्म
कमी जास्त होतील?
कमी जास्त कशाला होतील, मागचे ते सव्वा लाखाला.
नाव सांगा.
महादेव ज्ञानभुशी,
गाव,
गाव दायटी,
तालुका,
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल काय मला वाचायचं, मी पहिली शाळा झाली.
याच्याकडे असेल ना नातूकडे?
सांगितलं बरे.
त्र्याण्णव पन्नास अठ्ठेचाळीस नव्वद अष्ट.
मोठ्याने आवाज जरा.
त्र्याण्णव पन्नास अठ्ठेचाळीस नव्वद अष्ट.
हा, दोन्ही पण बडाव आहेत.
बरोबर आहे.
हे तुमचे आहेत का ही दोन तुमचे आहेत?
ही दोन
हे दोन बडाव बैल तुमचे आहेत.
आपली नाही दिली.
मालकांनी किंमत मोबाईल नंबर सांगितलेले, ज्यांना कोणाला हवे असतील ना त्यांनी मालकांशी संपर्क करा. शेती कामासाठी चांगली मापाची बडाव बैल आहेत. मोठ्या मापाचा बडाव बैल शेती कामासाठी.
मग मग किती सांगितले त्याचे पलीकडच्या बैलाचे?
दिलं.
दिलाय कितीला? खरी किंमत सांगा.
खरी खरी पंचावन्न.
पंचावन्नला दिला खरं. आणि हा राहिलाय का? हा किती जाते?
जात लावलं.
लंपी मध्ये गावला होता काय? किती सांगितले याचं?
ते साठ सांगते ते साठ.
काय नाव आहे तुमचं?
इमरे इमरे सोपान नाही.
पूर्ण नाव सांगा. गाव?
साव साव
सावळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
साव.
मोबाईल नंबर आहे का?
ते पोराकडे माझ्याकडे कुठं मोबाईल.
हा खोंड विकायचा आहे, आदत आहे म्हणतात, पण लंपीच्या आजारामध्ये घावलेला दिसतोय. शेतीच्या कामाला चालतोय का मग पूर्ण?
हातोडा हातोडा कुठं आता मोहर म्हणून
आदत आहे. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मोबाईल नंबर आहे का त्यांच्याकडे?
एकवीस चोवीस झिरो चोवीस झिरो पाच.
अठ्ठ्याण्णव बावीस एकवीस चोवीस झिरो पाच. ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. चालू आहे ते. अलीकडचा बडाव आहे काय?
चार
चार दाती. आणि पलीकडचा सहा दाती आहे का? हा सहा दाती आहे, हा चार दाती आहे. किती किंमत सांगितली?
काय दोन्हीची एक दहा सांगते.
एक दहा दोन्हीची. कमी जास्त होतील व्यवहारात.
होते होणार.
नाव सांगा.
जगन्नाथ इंगवले, विटा, खानापूर.
गाव? तालुका?
हा लाव लाव.
जिल्हा सांगली.
चांगले.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट नऊशे तीनशे एकाहत्तर.
सत्याऐंशी सदुसष्ट हम्म तीनशे एकाहत्तर. सगळ्या शेती कामासाठी चालतात. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. शेतकरी लोक आहेत.
डायरेक्ट तुमचीच आहे ना शेतकरी? डायरेक्ट मालक आहेत, शेतकरी आहेत. विटेचे आहेत, खानापूर तालुक्यातली, सांगली जिल्ह्यातली. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. कुणाची जोड आहे? बडाव आहे दोन्ही पण, बडाव आहे. खच्ची केलेले आहेत दोन्ही.
हा.
किती जाते?
सहा जाते सहा जाते.
हा, सहा जाते. किती किंमत सांगितली?
एक लाख तीस.
एक लाख तीस. कमी जास्त होतील व्यवहारात.
होते की.
नाव सांगा.
रवी राठोड.
रवी राठोड. गाव?
तिकोटा.
हा, तिकोटा.
तिकोटा.
तालुका?
तिकोटा.
तालुका तिकोटा, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर सांगा.
Nine six zero six eight six five nine seven three seven
Nine six zero six eight six five nine seven three. शेती कामाला सगळे चालतात. हे तिकोटा विजापूर जिल्ह्यातील कर्नाटक राज्यातील बैल आलेले आहेत. दोन्ही बडाव आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. किती जाते? सहा जाते. कुठल्या कामाला वापरलाय?
अवताला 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 बैलगाडीला सगळं
वापरलाय. किती किंमत सांगताय?
किंमत पासष्ट.
पासष्ट हजार रुपये. नाव सांगा.
नाव श्रीशैल.
हा,
श्रीशैल.
श्रीशैल्य. पूर्ण नाव? पूर्ण नाव?
ಊರು ಚಡಚಣ.
ಹೆಸರು ಪುರ
हेसर पुरा.
ಶ್ರೀಶೈಲ ಗಂಗಪ್ಪ ಅಂಗಡಿ, ಊರ್ ಲೋಣಿ.
ऊर लोणी, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
ಹಾ. ಚಡಚಣ, ಹಾ.
Mobile number?
Mobile number ಇಲ್ರಿ.
ಇಲ್ಲೇ
ಕೊಡೋರಿ ಊರಿ ಮಾಲಕ್ ಅವ ಅಂತೆ. तिकडे नाव आमचं व्यापारी आहे तो खुद मालक आहे.
ಯಾರ ಹೇಳ್ಕೊತ
हा.
मालक तुम्ही आहे काय?
हा बघ.
तुम्ही जनावर घ्यायला येते इथं?
हा.
तुम्ही ह्याचा सौदा चाललाय का तुमचा ह्याचा? नाव सांगा.
अनिल गोपराव पाटील.
हा, गाव?
विटे.
विटा.
विटे विटे तालुका पंढरपूर, विटे गाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हम्म कशाला वापरलाय?
शेती कामाला साखर सगळ्याला वापरलाय.
किती जाते?
काय जाते?
सहा जाते. किती सांगताय किंमत?
सत्तर हजार सांगतो.
सत्तर हजार रुपये.
कुठला चॅनल आहे?
कितीला मागतात कर्नाटकवाले?
पस्तीस ला मागतो, पस्तीस ला, पस्तीस ला.
पस्तीस ला मागितलं. मोबाईल नंबर सांगा.
सांगतो. शहात्तर शहात्तर सहासष्ट सत्याऐंशी त्र्याण्णव ब्याऐंशी.
हा
कुठला चॅनल आहे?
Life is best. ते तुमच्या कर्नाटक मधले सगळे यात्रा येतोय की?
हा.
मागच्या बाजारी आपण हा कपिला दाखवला होता खोंड, पायाच्या मध्ये थोडं पांढरा आहे, तो ह्या बाजारी विकलेला आहे. ही गाय चडचण व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे. मगाशी बावीस हजाराला व्यवहार झालेला. लोक बघा असं एक जनावर विकाय आणि त्यात दुसरं घेतात. ही पंढरपूर मुरा जातीची म्हैस घेतलेले, इथं आणून बांधलेले. बघा तिथे जर्शी घेतलेले, जर्शीच्या बाजारात इथं खिलार जनावरात आणून बांधलेले. एक जनावर विकाय आणि त्यात दुसरं घेऊन जातात. शेतकऱ्याचा घर प्रपंच असाच चालत असतोय तडजोडीने, एक घ्यायचं एक द्यायचं, देवाणघेवाण चालूच असते शेतकऱ्यामध्ये. शेती कामासाठी घेणारा चांगला खोंड आहे, पाहू शकता. मामा कोणाचा खोंड आहे? खोंड कोणाचा आहे?
आपल्याकडनं.
तुमचा आहे? किती किंमत सांगताय?
त्याची पंचावन्न.
पंचावन्न. किती महिन्याचा आहे?
ही अकरा म्हणजे वर्षा झाले.
वर्षात झालाय. कुठल्या वळूचा आहे काय?
ओळ आमच्यातलं ते ढाणे ढाणे.
डाणे. कुठला?
मंगळवेढा.
मंगळवेढाच आहे. डहाणेच्या वळूच आहे. नाव सांगा तुमचं.
नारायण सरकळे.
नाना नारायण तरकळे.
सरकळे.
गाव?
मंगळवेढा.
मंगळवेढा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आता माझा हाय पण काढा येत नाही हो. काढा येत नाही, लगेच म्हणतात काढा येत.
एक मिनिट हा घेऊ. फोन मालकांचा मोबाईल नंबर घ्या. अठ्ठ्याण्णव साठ चौतीस अठ्ठ्याण्णव साठ चौतीस शहाण्णव अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ चौतीस शहाण्णव अठ्ठ्याहत्तर. ज्यांना कोणाला पाहिजे असेल. किती आहेत मामा तुमच्याकडे खोंड?
हे काय ना अजून एक घरात एक आहे, दोन्ही आहे.
घरात एक आहे होय? हा ठीक, ओके, धन्यवाद मामा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता ज्या शेतकऱ्याला गरज आहे परंतु चांगली जातीवंत गाय आहे तो शेतकरी सहजासहजी विकत नाही, कमी किमतीला मागितल्या ना. सातारा जिल्ह्यातील म्हसवडचे गाय अजून विकलेले नाही, पाहू शकता तुम्ही. धन्यवाद.